केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लावलेले वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावे, यासाठी नामपूर येथे शैलेंद्र कापडणीस यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेने रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटविल्याने शेतकरी संघटनेच्या आंदोलनास यश मिळाले आहे.
शेतकरी एकजुटीचा. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? वीस टक्के निर्यात शुल्क माफ, निर्यात शुल्क माफ, कांदा आमच्या हक्काचा. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? आज नामपूर येथे आम्ही कांद्याचे भाव घसरल्यामुळे रस्ता रोको आंदोलन केले. काल परवा हा कांदा बावीसशेने जात होता, अचानक रात्रीतून भाव डाऊन झाला, काल हजार ते बाराशे गेला. मग एवढी तफावत कसं काय रात्रीतून होती? आणि हे मंत्री महोदय सांगतात, छगनराव छगन भुजबळांनी सांगितलं वीस टक्के निर्यात शुल्क माफ करा. आपण हे मागणी करून नौटंकी करण्यापेक्षा तुम्ही राजीनामा द्या, सरकारमधनं बाहेर पडा, आमदारकीचा राजीनामा द्या. आणि यंदा सर शेतकऱ्यांना इतके मेटाकुटी झालेलं आहे, एक तर कांद्याला डबल बियाणं टाकावं लागलं, कुठेतरी कांद्याचं रोप वाचलं, वाढती मजुरी, नंतर खत खाद्यांचे भाव वाढले, तणनाशकाचे भाव वाढले, त्यामुळे हा शेतकऱ्याला परवडणारा कांदा नाही. तरी माझी एवढीच मागणी आहे, सरकारने नाफेड मार्फत साडेतीन हजार रुपये क्विंटलने कांदा खरेदी करावा, अन्यथा कांदा खरेदी चालू करू नये नाफेडची. आणि तसं न केल्यास आम्ही याच्या पुढे तीव्र स्वरूपात आंदोलन करू. आंदोलनाची काही आम्हाला हौस नाही आहे, फक्त सरकारला ही वेठी आणायचे. आणि सरकार म्हणतं सरकारच्या तिजोरीवर कर्जाचा बोज आहे, तुमच्या तिजोरीवर कर्जाचा बोज असेल, आमदार खासदारांच्या पेन्शनी बंद करा, मानधन बंद करा. कशाकरता पाहिजे त्यांना पन्नास हजार रुपये दरमहा? एक शेतकरी कुटुंब जर दहा हजार रुपयात महिना चालवतो, ते आमदारांना कशाला पाहिजे पन्नास हजार रुपयात महिना चालवायला? हा, ते बंद करा आधी, फालतूचे लाड बंद करा. सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन हजार रुपयात मोबाईलचं रिचार्ज वर्षभर जातं आणि आमदाराला दोन हजार रुपये महिन्याला रिचार्ज देऊन राहिले तुम्ही. मग ही भारताची अर्थव्यवस्था खरं हे भारताला लुटले हे आमदार लोकप्रतिनिधींनी, राजकारण्यांनी लुटलेले. जोपर्यंत आपला भारताचं राजकारण बदलत नाही तोपर्यंत आपला भारत कधीच सुखी होणार नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली बरोबर, पण या राजकारण्यांनी त्यांच्या फायद्याची ती घटना बदलून घेतली आणि ती नेहरू धोरण राबवलं आणि त्या नेहरू धोरणामुळे हे शेतकरी मेटाकुटी झाला आहे. आणि तेच मोदी साहेबांनी नेहरू धोरण पुढे राबवून राहिलेलं आहे. फक्त तुम्ही करू काही नका, पण कमीत कमी शेतकऱ्याचा कांदा जर शंभर रुपये किलो जात असेल त्याच्यात अडथळा आणू नका, दोन रुपये जात असेल तर त्याच्यात बी अडथळा आणू नका. तुम्ही भाव वाढवू नका, पण कमी करण्यासाठी प्रयत्न करू नका, एवढं बोलून थांबतो. माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे.